उरून ईश्वरपूरमध्ये महागणपतीच्या आगमनाची जोरदार तयारी सुरू आहे. प्रतिराज युथ फाउंडेशन उरून ईश्वरपूर संचलित उरुण ईश्वरपूरचा महागणपती उत्सव सोहळ्यासाठी ईश्वरपूरमध्ये जय्यत तयारी सुरू आहे. या निमित्ताने भव्य रील स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. आकर्षक बक्षिसे आणि सर्वसमावेशक स्पर्धकांना आपली कसब दाखवण्याची संधी या निमित्ताने मिळणार आहे. याबरोबरच शुक्रवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजता महिलांसाठी महिला रथोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. सहभागी पहिल्या पाचशे महिलांना मिळणार महागणपतीची मानाची साडी. रथोत्सवात सहभागी पंचवीस भाग्यवान महिलांना मिळणार तीन तोळे सोन्याचे टॉप्स. रथोत्सव समाप्तीनंतर शुक्रवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी सायंकाळी आठ वाजता सर्व भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. रथोत्सवाचे ठिकाण छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्या शेजारी, तहसीलदार ऑफिस चौक, उरुण ईश्वरपूर. महिला रथोत्सवामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन संस्थापक माननीय नगरसेवक खंडेराव जाधव व सौ रुपालीताई जाधव यांनी केले आहे.